नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण खूप आतुरतेनं वाट पाहत होता ती म्हणजे महाराष्ट्र स्टेटची स्टेट मेरिट लिस्ट, जी रात्री उशिरा सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झाली. ती रात्रीच आपल्यापर्यंत पोहोचली असेल, कारण जशी रात्री आम्हाला उपलब्ध झाली आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना ती शेअर केलेली होती. या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या माध्यमातून दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात ज्या आपल्या सगळ्यांसाठी क्लिअर होतात. त्या म्हणजे आपला एस एम एल किती आहे, आपला महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी रँक किती आहे आणि या एस एम एलवर आणि या कॅटेगरी रँकवर आपलं ॲडमिशनचं भवितव्य जे आहे ते पूर्णतः निर्भर असतं किंवा अवलंबून असतं. तर ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला एस एम एल ज्यांचा आलेला आहे, म्हणजे साधारण ज्याचा साडेतीन हजाराच्या आसपास किंवा त्याच्या अगोदर एस एम एल आलेला असेल, तर अशा मुलांना बऱ्याचदा जे तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळण्याची संधी उपलब्ध असते. त्यानंतर ज्या मुलांचा साधारण सात हजार किंवा त्यापेक्षा अगोदरचा रँक असेल तर त्यांना सेमी गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळू शकतं. परंतु यामध्ये ज्या कॅटेगरी आहेत, विशेषतः S C category, V J category, N T B category किंवा एस टी कॅटेगरी यांचे रँक बऱ्याचदा एस एम एल फार पुढे असू शकतो, परंतु तरी त्यांनासुद्धा कॅटेगरी असल्यामुळं कमी मार्कावरसुद्धा एम बी बी एसला ॲडमिशन मिळण्याची संधी उपलब्ध होत असते. सो स्टेट मेरिट लिस्ट आलेली आहे. आजपासून चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. अंतिम दिनांक जी असणार आहे ती असणार आहे एकोणतीस तारीख सायंकाळी सहा वाजेपर्यंत. सो ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस किंवा बी डी एसला प्रवेशात बी डी एसला प्रवेश घ्यायचा आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी या टाईम पिरियडमध्ये जे आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. जर आपल्याला मेरिट लिस्ट मिळालेली नसेल तर ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला तुमचा एस एम एल शोधायचा असेल किंवा तुमचा रँक शोधायचा असेल तर त्या लिस्टमध्ये तुमचा नीटचा रोल नंबर जरी आपण पुटअप केला फाईंड करण्यासाठी तरी डायरेक्टली आपलं नाव आणि त्या ठिकाणी आपला एस एम एल नंबर आणि कॅटेगरी रँक अशा सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. सो आता उत्सुकता आहे की सीट मॅट्रिक्स कधी उपलब्ध होणार, कारण सीट मॅट्रिक्स आल्यानंतरच पुढची प्रक्रिया मोस्टली सुरू होणार आहे. कारण अजूनही आपल्याला जवळजवळ आता सव्वा वाजला आहे, अठ्ठावीस सत्तावीस तारीख आज आहे आणि अजूनही आपल्याला स्टेट सीट मॅट्रिक्स उपलब्ध झालेलं नाही आहे. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रात आता एकूण किती कॉलेजेस असतील, कोणत्या कोणत्या कॉलेजच्या किती सीट्स उपलब्ध आहेत, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला सीट मॅट्रिक्समध्ये पाहायला मिळत असतात. त्याची आपल्याला आता वाट पाहायची आहे आणि सीट मॅट्रिक्स आल्यानंतर मात्र चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होईल. जसं मी रात्रीच एका व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला होता की जरी आजपासून चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार असेल तरी ती बऱ्याचदा उशिरा सुरू होते, कारण सीट मॅट्रिक्स आल्यानंतरच ही प्रक्रिया नॉर्मली आपल्याला सुरू होताना पाहायला मिळते. सो अजूनही सीट मॅट्रिक्स आलेलं नाही आहे आणि अजूनही चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. तर चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होण्यास अजून थोडासा अवधी लागू शकतो, कदाचित तीन चार वाजू शकतील असंही वाटतंय मला, कारण सीट मॅट्रिक्स अजून आलेलं नाही आहे. तर बघूयात आपण काय होतं. तर तर अतिशय महत्त्वाचा विषय होता हा सीट मॅ state state merit state merit list आणि त्यामध्ये किती रँकपर्यंत आपला एस एम एल असेल तर आपल्याला काय मिळेल हे थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं.
सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांचे ज्यांचे चांगले मार्क्स आहेत त्यांनी कृपया चांगली चॉईस फिलिंग करा, प्रेफरन्स प्रॉपर भरा. इतर जे काही कॉलेजेस असतात ऑप्शनल सेमी गव्हर्नमेंटच्या बाबतीत पर्टिक्युलरली फीससह बाकी जे इतर चार्जेस काही ठिकाणी खूप हायर साईडला चार्ज केले जातात त्याचाही थोडासा अभ्यास करूनच कॉलेज टाका, कारण काही काही ठिकाणी चार चार पाच पाच लाख रुपये वेगवेगळ्या हेडखाली जे तर डिपॉझिटच्या नावाखाली कॉलेजकडनं मागितले जात आहेत आणि त्यामुळं जे तर बऱ्याचदा ॲडमिशन एक तर एका बाजूला फीस कमी लागेल जर रिझर्वेशन कॅटेगरी आहे किंवा इतर कुठली कॅटेगरी आहे तर, परंतु जेव्हा डिपॉझिट भरायचा विषय येतो तेव्हा फार पालकांना अडचण होऊ शकते. त्यामुळे त्याचाही थोडासा अभ्यास करून आपले प्रेफरन्स भरा आणि ज्यांना चांगले मार्क्स आहेत अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी एम बी बी एससाठी प्रयत्न करावेत, प्रॉपर चॉईस फिलिंग करावी. ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांना इतरसुद्धा ऑप्शन्स उपलब्ध असतात, ज्याच्यामध्ये बी डी एस आहे, बी एम एस आहे. ज्यांना बी डी एस चालत असेल तर ते या पहिल्या राऊंडमध्ये सुद्धा बी डी एससाठी प्रयत्न करू शकतात. सर्व विद्यार्थ्यांना जे तर ॲडमिशनसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.